मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ खास करून शिक्षक मित्रांसाठी आहे. शिक्षक बांधवांनो, 15 जानेवारी 2024च्या परिपत्रकानुसार राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने माध्यमिक शालांत प्रमाणपत्र म्हणजेच 10वी आणि उच्च माध्यमिक प्रमाणपत्र इयत्ता 12वी परीक्षा 2024चे प्रात्यक्षिक आणि अंतर्गत मूल्यमापनाचे गुण ऑनलाईन पद्धतीने घेण्याबाबतच्या सूचना निर्गमित करण्यात आलेल्या आहेत. शिक्षक मित्रांनो, माध्यमिक शालांत प्रमाणपत्र म्हणजेच इयत्ता 10वी आणि 12वीच्या फेब्रुवारी मार्च 2024च्या परीक्षेचे प्रात्यक्षिक आणि अंतर्गत मूल्यमापन तथा श्रेणी विषयाच्या श्रेणी ज्या आपण OMR पद्धतीने बोर्डाला पाठवत होतो, तर त्याऐवजी आता या सर्व अंतर्गत परीक्षेचे गुण आपल्याला ऑनलाईन पद्धतीने घेण्याबाबतचा निर्णय झालेला आहे. त्या अनुषंगाने सर्व शाळा आणि कनिष्ठ महाविद्यालयांना ऑनलाईन पद्धतीने गुण भरून मंडळाकडे कशा प्रकारे पाठवायचे आहेत याबाबतच्या सर्वसाधारण सूचना बोर्डाने निर्गमित केलेल्या आहेत. तर या सर्वसाधारण सूचना काय आहेत ते आता आपण पाहूया. फेब्रुवारी मार्च 2024 परीक्षेपासून इयत्ता 12वी आणि 10वीच्या प्रात्यक्षिक, तोंडी, अंतर्गत मूल्यमापन, श्रेणी इत्यादी परीक्षेचे गुण OMR गुणपत्रकाऐवजी प्रत्येक कनिष्ठ महाविद्यालय किंवा शाळा यांनी मंडळाच्या www.mahhscboard.in या संकेतस्थळावरील internal / practical mark and grade या लिंकमधून प्रचलित ॲप्लिकेशन भरण्यासाठी वापरत असलेला जो आपण लॉग इन ID आणि पासवर्ड वापरत होतो, तर त्याचाच वापर करून आपल्याला हे अंतर्गत गुण मंडळाकडे पाठवायचे आहेत. म्हणजे जेव्हा आपण 10वी आणि 12वी बोर्डाच्या परीक्षेसाठी ऑनलाईन फॉर्म भरत होतो, त्याच्यासाठी जो आपण लॉग इन आणि पासवर्ड वापरत होतो तोच लॉग इन आणि ID आणि पासवर्ड आपल्याला वापरायचा आहे. तर गुण नोंदवण्याकरता मेकर आणि चेकर कार्यपद्धती वापरायची आहे. त्याकरिता सध्याच्या लॉग इन ID जसे की 12वीसाठी 10वीसाठी S1 हा अनुक्रम जो प्राचार्य मुख्याध्यापक यांच्यासाठी असून त्यांनी चेकर म्हणून काम करायचे आहे. म्हणजे संबंधित विषय शिक्षक हा मेकर असेल आणि त्याने तयार केलेले गुण चेक करण्याचं काम मुख्याध्यापक किंवा प्राचार्य करणार आहे. या मुख्य लॉग इन IDमधून प्रथम शाळा किंवा महाविद्यालयाच्या अधिकृत ईमेलवर जबाबदार प्रतिनिधीचा मोबाईल नंबर याची नोंद करायची आहे. दिलेला मोबाईल नंबर आणि ईमेल हा OTPद्वारे व्हॅलिडेट केला जाणार आहे.
या मुख्य लॉग इन IDमधूनच कमीत कमी एक किंवा एकापेक्षा अधिक आवश्यकतेनुसार मेकर युजर म्हणजेच गुण नोंद करणारा तयार करणं आवश्यक राहील. म्हणजे आता आपले जेवढे विषय आहेत तेवढे आपल्याला मेकर युजर तयार करणं आवश्यक आहे. त्याकरिता मुख्य लॉग इनमधील युजर्स लिंकमधून युजर्स ॲड करावा लागेल. त्याकरिता संबंधित युजरचे नाव, मोबाईल क्रमांक आणि ईमेलची आवश्यकता आहे. तदनंतर खालील मेकर अँड चेकर लिंक यावरून त्या युजरला मेकर असा रोल असाइन करणे गरजेचे आहे. सद्यस्थितीत केवळ मेकर हा रोल असाइन करावा. तसेच नव्याने ॲड केलेल्या युजरचा पासवर्ड हा त्याच्या नोंदविलेल्या ईमेलवर प्राप्त होईल. मुख्य इनबॉक्समध्ये ईमेल प्राप्त न झाल्यास स्पॅम फोल्डरमध्ये सुद्धा पाहावे. म्हणजे कधीकधी इनबॉक्समध्ये आपल्याला मेल दिसत नाही, मग जेव्हा आपण स्पॅम फोल्डर चेक करतो तर त्यामध्ये आलेला मेल असतो. म्हणून अशा वेळी आपण जर आपल्याला इनबॉक्समध्ये मेल दिसत नसेल तर आपण स्पॅम फोल्डर चेक करावं. मेकर लॉग इनमध्ये विषयनिहाय, माध्यमनिहाय त्या त्या विषयाच्या विद्यार्थ्याची कोरी पृष्ठे म्हणजेच ब्लँक मार्कशीट प्रात्यक्षिक परीक्षेदरम्यान गुणांकन करण्यासाठी उपलब्ध होतील. जेव्हा आपल्या प्रात्यक्षिक परीक्षा सुरू होतील तेव्हा बोर्डाकडून आपल्याला ब्लँक मार्कशीट मेकर लॉग इनमध्ये उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. विषयनिहाय प्रात्यक्षिक अंतर्गत मूल्यमापन झाल्यानंतर संबंधित विषयाच्या कोऱ्या गुणपत्रकावर ब्लँक मार्कशीटवर बैठक क्रमांकानुसार म्हणजे सीट नंबर वाईज गुणांच्या किंवा श्रेणींच्या नोंदी घेऊन मेकर लॉग इनमधून त्याची HSC marks किंवा ग्रेड या ऑप्शनमधून ऑनलाईन एंट्री करायची आहे. सदर गुणांची नोंद योग्य झाली आहे का याबाबत प्रिंटआउट काढून खात्री करता येईल. म्हणजे तुम्ही जेव्हा ऑनलाईन गुण फीड करणार आहात तेव्हा त्याची आपण फायनल करण्याच्या पूर्वी प्रिंटआउट काढून आपण खात्री करून घ्यायची आहे. एका विषयाच्या सर्व गुणांची आणि श्रेणींची ऑनलाईन नोंद झाल्यानंतर त्या विषयाकरिता send for approval to checker हा ऑप्शन एनेबल होईल. म्हणजे जेव्हा आपण सर्व विषय प्रात्यक्षिक परीक्षा पूर्ण होतील आणि त्यांचं जेव्हा आपण गुणदान करू तेव्हा ह्या सर्वांचं अप्रुव्हल चेकरकडून होणार आहे. त्याद्वारे सर्व पृष्ठे ही चेकरकडे तपासणीसाठी पाठवता येतील. अशा प्रकारे सर्व विषयांची पृष्ठे एंट्री करून चेकरकडे तपासणीसाठी पाठवायची आहेत. चेकर म्हणजे आपल्या महाविद्यालयाचे प्राचार्य किंवा शाळेचे मुख्याध्यापक असणार आहेत, त्यांच्याकडे आपल्याला ही पेजेस पाठवायचे आहेत. चेकर युजरला इयत्ता 12वी तसेच इयत्ता 10वी त्याचे लॉग इनमध्ये मेकर युजरने पाठवलेले सर्व पृष्ठ HSC marks किंवा ग्रेड या ऑप्शनमध्ये तपासणीसाठी उपलब्ध होतील. चेकर युजरने विषयाच्या गुणाच्या श्रेणीच्या नोंदी तपासून पृष्ठनिहाय मान्य करायचे आहेत. म्हणजे त्या मेकरने ज्या काही याद्या पाठवल्या आहेत गुणांच्या, तर त्या चेकरने अप्रूव्ह करायचे आहेत, त्याला व्हॅलिडेट करायचं आहे आणि सर्व पृष्ठे मान्य झाल्यानंतर म्हणजे अप्रूव्ह झाल्यानंतर सेंड फॉर बोर्ड अप्रुव्हल हा ऑप्शन एनेबल होईल. त्या ऑप्शनमधून सर्व विषयांचे अंतिम गुण आणि श्रेणी मंडळाकडे पाठवायचे आहेत. आपल्या कनिष्ठ महाविद्यालय शाळेमधील विद्यार्थ्यांचे बैठक क्रमांक निहाय ऑनलाईन पद्धतीने नोंदविलेल्या गुणांची फायनल प्रिंटआउट घेऊन त्यावर अंतर्गत आणि बहिस्थ परीक्षकांची स्वाक्षरी आवश्यक त्या विषयाबाबत आणि तोंडी अंतर्गत मूल्यमापन श्रेणी इत्यादी गुणतक्त्यानुसार संबंधित विषय शिक्षकांची स्वाक्षरी घेऊन गुणतक्त्यावर प्राचार्य मुख्याध्यापक यांनी कनिष्ठ महाविद्यालय किंवा शाळेचा शिक्का उमटवून स्वाक्षरी करावयाची आहे आणि सदरचे गुणतक्ते विभागीय मंडळाकडे निर्धारित तारखेस प्रचलित पद्धतीप्रमाणे सीलबंद पाकिटामध्ये पाकिटावर शाळा कनिष्ठ महाविद्यालयाचे नाव, इंडेक्स नंबर टाकून जमा करायचे आहेत. तसेच गुणतक्त्याची एक प्रत शाळा आणि कनिष्ठ महाविद्यालयात माहितीस्तव जतन करणे आवश्यक आहे. म्हणजेच जेव्हा आपण यादी फायनल करू तेव्हा यादी फायनल झाल्यानंतर त्या यादीची प्रिंटआउट काढून, जसे की प्रात्यक्षिक विषय जे असतात ज्याला बाहेरचे परीक्षक असतात त्यांच्या स्वाक्षऱ्या घेऊन नंतर प्राचार्याची स्वाक्षरी घेऊन ती आपल्याला बोर्डाकडे सीलबंद पाकिटामध्ये पाठवायची आणि एक प्रत आपल्या शाळा किंवा महाविद्यालयाला ठेवायची आहे. प्रात्यक्षिक तोंडी श्रेणी अंतर्गत मूल्यमापन परीक्षा नियमित कालावधीमध्ये देऊ न शकलेल्या विद्यार्थ्यांसाठी सदरची परीक्षा आउट ऑफ टर्न लेखी परीक्षेनंतर राज्य मंडळाने कळविलेल्या वेळापत्रकानुसार आयोजित करण्यात येईल. आता नियमित कालावधीमध्ये जे विद्यार्थी गैरहजर राहिलेले आहेत अशा विद्यार्थ्याचे बैठक क्रमांक सदर आउट ऑफ टर्न परीक्षेसाठी ज्या त्या कनिष्ठ महाविद्यालय किंवा शाळांना उपलब्ध करून दिले जातील. सदर विद्यार्थ्याचे गुण ऑनलाईन पद्धतीने आउट ऑफ टर्न मार्क्स या ऑप्शनद्वारे नोंदविण्याची कार्यवाही शाळा आणि महाविद्यालय उपरोक्त पद्धतीप्रमाणेच मेकर व चेकर लॉग इनचा वापर करून करावयाची आहे. म्हणजे जे विद्यार्थी 17 नंबरचा फॉर्म भरून देणार आहेत तर त्यांचीसुद्धा नियमित विद्यार्थ्यांप्रमाणेच ही प्रक्रिया असणार आहे. अतिविलंब शुल्काच्या मुदतीमध्ये आवेदनपत्रे भरलेल्या आणि या गुणांच्या ऑनलाईन सिस्टममध्ये ज्या विद्यार्थ्यांचे बैठक क्रमांक उपलब्ध झालेले नाहीत अथवा विषय बदल केलेला आहे अशा सर्व विद्यार्थ्यांचे गुण प्रचलित पद्धतीने निर्धारित तारखेस विभागीय मंडळाकडे जमा करायचे आहेत. आता ही स्टेप्स कसे आहेत ऑनलाईन आणि इंटरनल ग्रेड मार्क्स सबमिशनच्या ते जाणून घेऊया. सर्वप्रथम आपल्याला स्टार्ट करायचं आहे log in with existing user name and password. तुमच्या शाळेचा जो युजर नेम आणि पासवर्ड आहे त्याने आपल्याला लॉग इन करायचं आहे. त्यानंतर register your mobile and email ID with OTP. तुमचा मोबाईल नंबर आणि ईमेल ID OTPने आपल्याला त्या वेबसाईटवर रजिस्टर करायचा आहे. Add one user and assign him as a maker. आणि मग मुख्याध्यापक किंवा प्राचार्याच्या त्या लॉग इनमधून आपल्याला एक मेकर ॲड करायचा आहे.
त्यानंतर log in with maker user and download blank marksheet marklist for exam. नंतर जेव्हा तुम्ही मेकर म्हणून लॉग इन व्हाल तेव्हा तुम्हाला कोऱ्या मार्कलिस्ट एक्झामसाठीच्या डाउनलोड करून घ्यायच्या आहेत. After exam enter marks with maker log in in HSC mark or grade menu. जेव्हा तुमचं प्रात्यक्षिक परीक्षा पूर्ण होतील तेव्हा आपल्याला मेकरच्या लॉग इनमधून HSC mark आणि ग्रेड या मेनूमध्ये आपल्याला ह्या गुणपत्रिका ॲड करायच्या आहेत. After entry of all marks for any of the subject is completed, send the marks to checker by pressing send for approval to checker button. आणि जेव्हा तुमच्या विषयाचं अंतर्गत मूल्यमापन होईल तेव्हा आपल्याला या मार्क्सची चेकरकडून खात्री करून घ्यायची आहे, त्यांचं अप्रुव्हल करून घ्यायचं आहे. म्हणून मग ही सर्व यादी आपल्याला आपल्या चेकरकडे म्हणजे प्राचार्याकडे आपल्याला पाठवायची आहे ऑनलाईन पद्धतीने. आणि नंतर त्यांनी अप्रुव्हल केल्याच्या नंतर log in with checker log in आणि नंतर मग त्या चेकरनी म्हणजेच मुख्याध्यापक किंवा प्राचार्यांनी लॉग इन करायचं आहे आणि ह्या आलेल्या याद्या त्यांनी अप्रूव्ह करायच्या आहेत, चेक करून अप्रूव्ह करायच्या आहेत. प्रत्येक पेजवर आपल्याला चेक करायचं आहे आणि मेकरने जे काही एंट्री केलेल्या आहेत प्रत्येक पेजवरच्या तर त्या चेक करून आपल्याला चेकरकडून अप्रूव्ह करून घ्यायच्या आहेत, म्हणजे चेकरनं ते अप्रूव्ह करायचे आहेत. जेव्हा पूर्ण पेजेस अप्रूव्ह होतील तेव्हा सर्व पेज चेक झाल्यानंतर मुख्याध्यापक किंवा प्राचार्यांनी चेक केल्याच्या नंतर सर्व पेजेस हे बोर्डाला आपल्याला सेंड फॉर बोर्ड अप्रुव्हल या लिंकवर सेंड करायचं आहे, पाठवायचं आहे. आणि त्यानंतर take final subject wise printouts and submit to divisional boards with signature and stamps on given date. आणि तुम्हाला जे निर्धारित वेळ किंवा दिनांक दिलेला आहे त्या दिनांकाच्या पूर्वी आपल्याला आपण ज्या याद्या तयार केलेल्या आहेत प्रत्येक विषयाच्या, तर त्या सगळ्या विषयवाईज याद्यांची प्रिंटआउट घेऊन आपल्याला नंतर त्यावर सही आणि शिक्का प्राचार्याचा घेऊन दिलेल्या वेळेमध्ये, निर्धारित वेळेमध्ये आपल्याला त्या बोर्डाकडे सीलबंद पाकिटामधून पाठवायचे आहेत. आणि ह्याप्रमाणे आपली ही प्रक्रिया पूर्ण होणार आहे. तर शिक्षक बांधवांनो, याप्रमाणे आपण या वर्षीच्या प्रात्यक्षिक परीक्षांचं अंतर्गत मूल्यमापन बोर्डाला कळवायचं आहे. दरवर्षी आपण OMR शीटवर ही सर्व प्रक्रिया पूर्ण करत होतो, परंतु यावर्षी आता बोर्डाने हे सर्व गुण प्रात्यक्षिक परीक्षेचे ऑनलाईन करण्यासाठीची आपल्याला सूचना निर्गमित केलेली आहे आणि त्यानुसार सर्व शिक्षक बांधवांनी आता आपण ज्या स्टेप्स पाहिल्या त्या स्टेप्सनुसार मेकर आणि चेकर असे दोन प्राचार्याच्या लॉग इनमधून तयार करून त्यानुसार आपल्याला आपल्या याद्या तयार करून बोर्डाला अप्रुव्हलसाठी पाठवायच्या आहेत आणि त्यानंतर त्यांची प्रिंटआउटसुद्धा पाठवायची आहे. शिक्षक बांधवांनो, याप्रमाणे आता आपण या ठिकाणी थांबूया. पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.